माना फाट्यावर पथदिवे व प्रवासी निवारा लावण्याची केली मागणी. यु टी व्ही न्यूज चॅनलच्या वृत्ताची दखल, काम सुरू करण्याचे दिले आश्वासन. संतोष कोकणे यांनी घेतले आपलं उपोषण मागे. माना हे गाव जवळपास वीस हजार लोकसंख्येचे गाव असून या गावाला जवळपास साठ ते सत्तर खेडे जोडले आहे. परंतु माना फाट्यावर मात्र प्रवाशांकरिता प्रवासी निवारा व रात्रीच्या वेळी रस्ता ओलांडताना अंधारात पथदिव्याची व्यवस्था नसून तेथील ग्रामपंचायत सदस्य संतोष कोकणे यांनी माना फाट्यावर पथदिवे व प्रवासी निवारा देण्याची मागणी केली होती. अन्यथा उपोषणाचा इशारासुद्धा त्यांनी यावेळी प्रशासनास दिला. हे वृत्त यु टी व्ही न्यूज चॅनलला प्रकाशित होताच प्रशासन खळबळून जागे होऊन त्यांनी या वृत्ताची दखल घेऊन एका महिन्यात पथदिवे, हायलाईट व दोन प्रवासी निवारे देण्याचे काम सुरू करणार असल्याचे अधिकाऱ्यांनी दिले आश्वासन. हकीकत अशी की माना फाट्यावर हायवे क्रमांक त्रेपन्न माना फाट्यावर दोन्ही बाजूला प्रवासी निवारे, एक हाय मास्टर लाईट व पथदिवे लावण्याची मागणी प्रशासनास केली होती. म्हणजे माना फाट्यावरून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तेवीसचे काम जवळपास पूर्ण झाले. माना हे गाव जवळपास दोन किलोमीटर असून आणि याच फाट्यावर आजूबाजूचे तीस ते पस्तीस खेडेसुद्धा जुळलेले आहे. आजूबाजूचे ग्रामीण विभागातील नागरिक प्रवास करीत असताना तसेच माना गावात रेल्वे गेटसुद्धा असून रात्रीच्या वेळेला प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात दरवळ सुरू असते. हा फाटा खेडेपाड्यांवाल्यांसाठी मोठा दळणवळणाचा व शेती कामाचा रस्ता आहे. माना फाट्यावर दोन्ही बाजूला प्रवासी निवारा बांधकाम न केल्यामुळे नागरिकांना उन्हाळा, पावसाळा व हिवाळा या तीनही ऋतूंमध्ये नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे माना फाट्यावर प्रवासी निवारा बांधकाम करणे आवश्यक असल्यामुळे तसेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर माना फाट्याच्या दोन्ही बाजूला विद्युत लाईटची व्यवस्था नसल्यामुळे रात्रीच्या वेळेस नागरिकांना अंधाराचा सामना करावा लागतो. यामुळे भविष्यात अंधाराच्या ठिकाणी जर कोठे अपघात घडला तर, अनुचित घटना घडल्या तर याला जबाबदार कोण? या रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे माना फाट्यावर दोन्ही बाजूला चार हायेस्ट लाईट बसवण्यात यावे. या मथळ्याखाली यु टी व्ही न्यूज चॅनलला वृत्त प्रकाशित होताच अवघ्या पाच दिवसात प्रशासनाने या वृत्ताची दखल घेऊन कंपनीचे personal relation officer P R O, national highway प्राधिकरण ऑफिसर तडवी व कंपनीचे अधिकारी श्री कुलकर्णी यांनी या वृत्ताची दखल घेऊन एका महिन्याच्या आत सर्व मागण्या पूर्ण करून कामाला सुरुवात होईल अशी प्रतिक्रिया पी आर ओ तडवी यांनी ठाणेदार सुरज सुरोशे यांच्या उपस्थितीत दिली. यावेळी उपोषणकर्ते ग्रामपंचायत सदस्य तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुकाध्यक्ष संतोष कोकणे, सरपंच जमील अहमद कुरेशी, उपसरपंच गजानन गायकवाड, माजी सरपंच सतीश मोखटकर, तफज्जुल हुसेन, प्रमोद वसू, हारून डी राव, रत्नदीप डोंगरे, संभाजी पाटील व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व गावकरी मंडळी यावेळी उपस्थित होते.
अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी यु टी व्ही न्यूजला लाईक व सबस्क्राईब शेअर करा. जे मानावासियांच्या तीन ते चार वर्षापासून नॅशनल हायवे क्रमांक त्रेपन्नवर प्रवासी निवारा आणि लाईट्स ह्या मागण्या होत्या, त्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
त्याबद्दल मी एन एच आयचा प्रतिनिधी म्हणून इथं आलेलो आहे. कंपनीचे कुलकर्णी साहेब आहे, ठाणेदार साहेब आहे मानाचे. इथं सरपंच, माजी सरपंच यांनी दिलेले निवेदन आम्ही सर्व व्हेरीफाय केले. मी आमच्या वरिष्ठांशी बोललो. प्रवासी निवारा असणं आवश्यक आहे आणि गावांसाठी ते महत्त्वाचं आहे. लाईट आणि लाईटची व्यवस्था पाहिजे. प्रवासी रात्री बेरात्री येत असतात, महिला असतात त्याच्यात, म्हणून त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आमच्या दृष्टीने योग्य आहे. आम्ही आमच्या पी डी साहेबांशी विचारलं, चर्चा केली असता त्यांनी सांगितलं पण एका महिन्यात काम सुरू करू असं आम्ही आश्वासन देतो आणि काम सुरू करू अशी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो.